केस गळतीने त्रस्त आहात का? महागड्या ट्रीटमेंट्स आणि केमिकल प्रॉडक्ट्सने दमलात? मग आजच ऐका हे आजीच्या बटव्यातले घरगुती उपाय, कमी खर्चात पक्के परिणाम. आपल्या पूर्वीच्या पिढ्यांचे केस लांब, दाट आणि काळेभोर होते, कारण त्यांचा विश्वास होता नैसर्गिक उपायांवर आणि त्यातलं सगळ्यात शक्तिशाली तेल मोहरीचं तेल. आज आपण बघणार आहोत मोहरीच्या तेलासोबतचे पाच घरगुती उपाय, जे तुमचं केस गार थांबवू शकतात. पहिला उपाय, कांद्याचा रस आणि मोहरीचं तेल. सल्फरयुक्त कांद्याचा रस आणि पोषक मोहरीचं तेल हे दोन्ही केसांच्या मुळांना बळकटी देतात. समान प्रमाणात घेऊन मिश्रण करा, केसांना लावा आणि तीस मिनिटांनी धुवा. दुसरा उपाय, मेथी आणि मोहरीचं तेल. मेथीतलं प्रोटीन आणि निकोटिनिक ॲसिड केस गळती रोखतं. रात्री मेथी भिजवा, सकाळी पेस्ट करून मोहरीच्या तेलात मिसळा, केसांना लावा आणि पंचेचाळीस मिनिटांनी धुवा. तिसरा उपाय, कोरफड आणि मोहरीचं तेल. कोरफड डॅन्ड्रफ कमी करतं, तर मोहरी रक्ताभिसरण वाढवतं. दोघांचं मिश्रण करून सौम्य मसाज करा. तीस मिनिटांनी केस स्वच्छ धुवा. चौथा उपाय, कढीपत्ता आणि मोहरीचं तेल. कढीपत्ता केस काळे ठेवतो आणि नैसर्गिक चमक देतो. मोहरीच्या तेलात कढीपत्ता गरम करा, थंड झाल्यावर केसांना लावा. आठवड्यातून दोनदा वापरा. पाचवा उपाय, जास्वंद आणि मोहरीचं तेल. जास्वंदीची फुलं आणि पानं केसांची वाढ वाढवतात. पेस्ट करून मोहरीच्या तेलात मिसळा, केसांना लावा आणि पंचेचाळीस मिनिटांनी धुवा. ही घरगुती रेसिपीज नियमित वापरल्या तर केस गळती कमी होईलच, पण केस होणार दाट, मजबूत आणि चमकदार. अशाच उपयुक्त माहितीकरिता माझी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.